नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील अनेक पालकांच्या मनामध्ये RTE संदर्भात अनेक प्रश्न आहेत. महाराष्ट्रातील अनेक पालक असे आहेत की त्यांना RTE शिक्षणाबद्दल मार्गदर्शन करण्याची खूप गरज आहे, त्यांना गायडन्स करण्याची खूप गरज आहे. कारण मित्रांनो, पालकांना माहीत नाही RTE शिक्षण नेमकं काय आहे, डॉक्युमेंट्स कोणते लागतात, कोणत्या पालकाला किंवा कोणत्या मुलांना या RTEमध्ये प्रवेश मिळू शकतो, वयोगट कोणता असतं, शाळा आणि घर यांचं डिस्टन्स किती असतं, अनेक प्रश्न आहेत पालकांच्या मनामध्ये. या व्हिडिओमध्ये आपण तब्बल छत्तीस प्रश्न घेतलेले आहेत आणि या छत्तीस प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत. आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील, अनेक तालुक्यातील, अनेक गावातील तब्बल साडेचारशे ते पाचशे लोक त्या ग्रुपला जॉईंट आहेत आणि त्या ग्रुपला जॉईंट असलेल्या पालकांकडून आपण काही प्रश्न मागवले आणि त्या प्रश्नांची उत्तरं आपण एकाच व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या मनामध्ये RTE संदर्भात जेवढेही प्रश्न असतील ते सर्व प्रश्न दूर करण्याचा प्रयत्न केला आहे. ही जर व्हिडिओ तुम्ही जर ऐकली तर तुमच्या मनामध्ये RTE संदर्भात एकही प्रश्न निर्माण होणार नाही किंवा प्रश्न राहणार नाही. तुमच्या मनामधील सर्व शंका दूर करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. परंतु मित्रांनो, तुम्हाला जर आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ती लिंक दिले, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट आमच्याशी संपर्क साधू शकता. कारण RTE संदर्भात तसेच विविध योजना किंवा सरकारी नोकरी या संदर्भात आपण त्या ग्रुपमध्ये अपडेट करत असतो किंवा माहिती देत असतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, RTE संदर्भात सर्वात महत्त्वाची सूचना अशी की RTE दोन हजार पंचवीस प्रवेशपात्र सर्व पालकांना जन्मतारखेचा पुरावा, त्याचबरोबर रहिवासी पुरावा तुमच्याकडे असला पाहिजे, त्याचबरोबर तुमच्याकडे आधार कार्ड पाहिजे. हे जर तीन कागदपत्र जर तुमच्याकडे असतील तरच तुम्ही RTEसाठी फॉर्म भरा, अन्यथा तुम्हाला या सिस्टममध्ये, या प्रक्रियेमध्ये तुम्हाला प्रवेश घेता येणार नाही किंवा तुम्हाला एंट्री करता येणार नाही. त्याचबरोबर RTE पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशकरिता लागणारी सर्व कागदपत्रे पालकांनी ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या अगोदरही तयार करावी. म्हणजे काही पालक काय करतात की फॉर्म भरल्यानंतर पत्त्याचा पुरावा तयार करतात, तर तसं चालत नाही. तुम्हाला फॉर्म भरायच्या अगोदरच आधार कार्ड, जन्मतारखेचा पुरावा म्हणजे जन्मदाखला, त्याचबरोबर पत्त्याचा पुरावा म्हणून ॲड्रेस प्रूफ, हे डॉक्युमेंट जे आहेत हे डॉक्युमेंट्स तुम्हाला फॉर्म भरायच्या अगोदरच तुमच्याकडे रेडी पाहिजे. त्यांच्या ज्या तारखा असतात या तारखा तुम्ही फॉर्म भरायच्या अगोदरच्या पाहिजे, तरच तुम्ही या सिस्टममध्ये एनरोल होऊ शकता, अन्यथा तुम्ही बाद होऊ शकता. सर्वात महत्त्वाचा पहिला प्रश्न असा आहे की वंचित घटकामध्ये आणि दुर्बल घटकामध्ये कोणत्या बालकांचा समावेश होतो. आता RTEमध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर अनुसूचित जाती, जमाती, दिव्यांग, भटक्या जमाती, भटक्या जाती किंवा भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय, O B C, S C B C. मित्रांनो, कोविडमध्ये जी बालक अनाथ झालेले आहेत त्यांचा सुद्धा समावेश या ठिकाणी येतो. मित्रांनो, पहिला प्रश्न जो आहे की कोणत्या जातीचा यामध्ये समावेश होतो, तर सर्व जातीच्या बालकांना पालकांना या सिस्टममध्ये किंवा R T E प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभाग घेता येतो. त्यानंतर दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रश्न की R T Eमध्ये कोणत्या माध्यमांच्या शाळांमध्ये आम्हाला प्रवेश मिळतो? तर याचं उत्तर आहे R T Eमध्ये सर्व माध्यमांच्या, म्हणजे स्टेट असो, सी बी एस ई असो किंवा आय बीसह अनुदानित असो, विना अनुदानित असो किंवा कायम विना अनुदानित असो, कोणत्याही स्वार्थ सहाय्यावरती प्राथमिक शाळा असेल किंवा जेथे पहिलीचा वर्ग भरतो ते सर्व शाळा या R T Eसाठी पात्र आहेत. त्याचबरोबर पालकांना अर्ज केव्हा करता येतो असाही प्रश्न आहे. पालकांना अर्ज कधी करता येतो? तर ज्यावेळेस दोन हजार पंचवीस सव्वीससाठी ऑनलाईन अर्ज मागवले जातील तेव्हा तुम्हाला ऑनलाईनच पद्धतीने फॉर्म भरता येतो, ऑफलाईन तुम्हाला अर्ज सादर करता येत नाही. ज्या दिवशी ऑनलाईन प्रक्रिया सुरू होणार त्या क्षणी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आणि यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकणार आहोत. व्हॉट्सअप चॅनलवरती आपण पहिल्यांदा अपडेट देणार आहोत. म्हणून मित्रांनो सर्वांना रिक्वेस्ट आहे की लगेच व्हॉट्सअपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही जॉईन व्हा. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की पालकांना सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या वर्षात ऑनलाईन अर्ज किती वेळा भरता येतो? म्हणजे तुम्हाला ऑनलाईन अर्ज किती वेळा भरता येईल असा जर प्रश्न असेल तर फक्त एका वेळेस तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येतो. दोन दोन तीन तीन वेळा ऑनलाईन फॉर्म भरता येणार नाही, कारण एकदा तो विद्यार्थी एनरोल झाला की पुन्हा वेगळा फॉर्म भरता येत नाही. त्यामुळे फॉर्म भरताना तुम्हाला प्रॉपर भरायचं आहे. समजा तुम्ही एखादा फॉर्म भरला आणि काही चुकलं तर तो फॉर्म तुम्हाला डिलीट करता येतो, परंतु दोन दोन तीन तीन फॉर्म तुम्हाला एनरोलमेंट करता येणार नाही, फॉर्म भरता येणार नाही. पुढचा प्रश्न असा की अर्ज कोठे भरावा? तुमच्या मनामध्ये असाही प्रश्न असेल, अर्ज कोठे भरावा? तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे अर्ज तुम्हाला सायबर कॅफेमध्ये भरता येणार आहे, ज्या ठिकाणी इंटरनेट सुविधा, लॅपटॉप किंवा कॉम्प्युटर किंवा प्रिंटर या सगळ्या गोष्टी ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. तुम्ही घरीसुद्धा भरू शकता, परंतु मोबाईलमध्ये हा फॉर्म भरता येणार नाही. मोबाईलमध्ये फॉर्म भरू नका, लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरच्या सहाय्याने तुम्ही फॉर्म भरू शकता. त्याचबरोबर अर्ज करताना कोणकोणती कागदपत्रे अपलोड करावी लागतात असाही प्रश्न तुमच्या मनामध्ये असेल. तर ज्यावेळेस आपण फॉर्म भरायला घेतो त्यावेळेस तुम्हाला कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट्स अपलोड करायची गरज नसते. जी डॉक्युमेंट्सवरती माहिती आहे ती माहिती फक्त फिल करायची असते. आणि ज्यावेळेस तुमच्या मुलाचा फॉर्म अप्रूव्हल होतो, तुमचा आर टी मध्ये नंबर लागतं, त्यावेळेस जे तो पंचायत समिती किंवा नगरपालिका किंवा शिक्षण विभागाचं जे डिपार्टमेंट असतं त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट्स घेऊन जावं लागतं. त्यावेळेस मात्र तुम्हाला सर्व कागदपत्र हे फिजिकल स्वरूपात ओरिजिनल लागतात. सर्वात महत्त्वाचा विषय. त्यानंतर पुढचा प्रश्न असा की पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेश अर्ज करण्याची वेबसाईट कोणती? तर वेबसाईट मी स्क्रीनवरती दाखवतो, या वेबसाईटवरती तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ती लिंक देतो, ज्यावेळेस तुमचं फॉर्म सुरू होतील त्यावेळेस त्या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. मी अपडेट देणारच आहे व्हॉट्सअपवरती, तर त्या व्हॉट्सअपवरती सुद्धा तुम्ही जॉईन व्हायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे.
त्यानंतर प्रवेश शुल्क प्रवेश अर्जाचा शुल्क किती, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरणार त्यावेळेस तुम्हाला काही पैसे भरावे लागतात का, तर एक रुपयासुद्धा तुम्हाला फॉर्म भरा फॉर्मची फी भरावी लागत नाही. पूर्णपणे तुमचं फॉर्म हा फ्रीमध्ये भरला जातो. आर टी ईमध्ये प्रवेश झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला शाळेमध्ये एक रुपयासुद्धा भरायचा नसतो. परंतु त्या ठिकाणी ज्या वेगवेगळ्या खाजगी ॲक्टिव्हिटी असतात, प्रायव्हेट ॲक्टिव्हिटी असतात शाळेच्या, त्या ठिकाणी तेवढं फक्त तुम्हाला भरायचं असतं, बाकी शिक्षणासंदर्भात कोणतीही फी भरायची नसते. पालक किती शाळांसाठी अर्ज करू शकतो, हा एक सर्वात महत्त्वाचा. याचं उत्तर आहे पालक अनेक शाळांसाठी अर्ज करू शकतो, परंतु तुमच्या घरापासून ती शाळा एक किलोमीटर किंवा तीन किलोमीटरच्या मध्ये आतमध्ये असेल तर त्याच शाळेमध्ये तुम्हाला प्रवेश मिळतो, बाहेरच्या शाळेमध्ये प्रवेश मिळत नाही. जर समजा तीन किलोमीटरपेक्षाही जास्त तुमचं अंतर असेल आणि त्या शाळेमध्ये एखादी जागा तीन किलोमीटरच्या आतमध्ये कोणीही प्रवेश घेतला नाही किंवा मिळाला नाही तर तुम्हाला संधी मिळू शकते. शाळेपासून किती किमी अंतरातील रहिवासी अर्ज करू शकतो, सर्वात महत्त्वाचा. तुमच्या मुलाला आर टी ईमध्ये प्रवेश घ्यायचा आहे, परंतु ती शाळा ही तुमच्या घराच्या अंतरापासून एक किलोमीटर ते तीन किलोमीटर, म्हणजे ग्रामीण भागामध्ये तीन किलोमीटर आणि शहरी भागामध्ये एक किलोमीटरमध्ये तुम्ही प्रवेश घेऊ शकता. त्यानंतर अर्ज केला म्हणजे खात्रीशीर प्रवेश मिळेलच का, तर याचं उत्तर आहे नाही. म्हणजे तुम्ही फॉर्म भरला तुम्हाला लगेचच प्रवेश मिळेल किंवा ॲडमिशन मिळणार तर नाही. त्यानंतर दिव्यांग बालकाच्या प्रवेशाचे निकष व आवश्यक कागदपत्र काय, तुमच्याकडे वैद्यकीय अधिकाऱ्यांचा हँडिकॅप म्हणजे दिव्यांगाचा प्रमाणपत्र पाहिजे. बाकी तुमच्याकडे जन्मदाखला, आधार कार्ड आणि पत्त्याचा पुरावा हे इतरांना जे डॉक्युमेंट्स लागतात ते सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला आवश्यक आहेत. त्याचबरोबर घटस्फोटित महिलांच्या बालकांसाठी आवश्यक कागदपत्र कोणती, तर न्यायालयाचा निर्णय पाहिजे तुमच्याकडे. घ घटस्फोट झाला असेल तर निर्णय पाहिजे. घटस्फोटित महिलेचा किंवा बालकाच्या आईचा रहिवासी पुरावा पाहिजे. त्याचबरोबर बालक वंचित गटातील असल्यास बालकाचे आणि त्यांच्या वडिलांचे जातीचे प्रमाणपत्र, बालक आर्थिक दुर्बल गटातील असल्यास बालकाच्या आई आईचे उत्पन्नाचा दाखला असणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर न्यायप्रविष्ट असलेल्या घटस्फोट प्रकरणातील महिलांच्या बालकांसाठी आवश्यक कागदपत्र कोणते, म्हणजे ज्यांचा घटस्फोट झालेला नाही तर त्यांच्यासाठी कोणता, तर घटस्फोटाचे प्रकरण न्यायालयामध्ये आपण सादर केलं याचा पुरावा पाहिजे. त्याचबरोबर मी अगोदर सांगितलं की आईचं उत्पन्नाचा दाखला पाहिजे, वडिलांचा जातीचा दाखला वगैरे पाहिजे, या सगळ्या कागदपत्र तुम्हाला पाहिजे. त्याचबरोबर विधवा महिलाच्या बालकासाठी आवश्यक कागदपत्र कोणते, तर पतीचं मृत्यू प्रमाणपत्र पाहिजे. त्याचबरोबर विधवा महिलेचा किंवा बालकाचा आईचा रहिवासी पुरावा पाहिजे. बाकीचं वडिलांचा जातीचा दाखला आणि आईचा उत्पन्नाचा दाखला हे कागदपत्र तुमच्याकडे पाहिजे. त्याचबरोबर अनाथ बालकांसाठी आवश्यक कागदपत्र कोणती, तर अनाथ बालकांकडे अनाथ बालकाच्या वंचित घटक बाबत अनाथालय असतात, म्हणजे जे अनाथ आश्रम असतात किंवा बालसुधारगृह असतात त्यांच्याकडून एक प्रमाणपत्र असतं, हे प्रमाणपत्र तुमच्याकडे पाहिजे. त्याचबरोबर जर मुलगा समजा अनाथ आश्रमात राहत नसेल तर एखादा दुसरा पालक जर त्याचा सांभाळ करत असेल तर त्याचं हमीपत्रसुद्धा तुमच्याकडे पाहिजे आणि बाकीचे तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते पाहिजेतच. त्याचबरोबर खुला प्रवर्ग अल्पसंख्याक यांना प्रवेशासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, म्हणजे जनरल कॅटेगरीमध्ये जे लोक राहतात त्यांना कोणते डॉक्युमेंट्स लागतात? तर त्यांच्याकडे जन्माचा पुरावा पाहिजे, रहिवासी पुरावा पाहिजे आणि कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न हे एक लाखापेक्षा कमी पाहिजे, हे डॉक्युमेंट्स त्याच्याकडे पाहिजे. उत्पन्नाचा दाखला आणि जातीचा दाखला कोणत्या ठिकाणाचा पाहिजे? उत्पन्नाचा आणि जातीचा दाखला परराज्यातील ग्राह्य धरण्यात येणार नाही. ज्या ठिकाणी वास्तव्यात आहे त्याच ठिकाणाचा तुम्हाला उत्पन्नाचा दाखला आणि जातीचा दाखला आवश्यक आहे. जन्माचा दाखला आणि प्रमाणपत्र कोणते पाहिजे? म्हणजे जन्माचा दाखला आहे पण कोणतं पाहिजे? तर ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका यांचा दाखला किंवा रुग्णालयातील रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी, बालवाडी रजिस्टरमधील दाखला, आई वडील पालकांचं प्रतिज्ञापत्र सुद्धा त्या ठिकाणी चालणार आहे. म्हणजे जन्म दाखला नसेल तर आई वडिलांचा प्रतिज्ञापत्र पण तुम्हाला चालणार आहे. त्याचबरोबर जातविषयक पुरावा कोणता पाहिजे? तर तुमचं जे प्रांत ऑफिस असतं किंवा तहसील कार्यालय असतं यांच्याकडून जे जातीचा दाखला मिळतो तो जातीचा दाखला तुम्हाला पाहिजे. प्रा परजा परप्रांतातील जातीचा दाखला चालत नाही. आर टी ईमध्ये ऑनलाईन प्रवेशकरिता उत्पन्नाचा दाखला कोणत्या वर्षाचा पाहिजे? म्हणजे उत्पन्नाचा दाखला कोणत्या वर्षाचा पाहिजे? तर पालकांच्या आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस किंवा दोन हजार तेवीस चोवीस या वर्षामधील उत्पन्नाचा दाखला पाहिजे. कोणत्या अधिकाऱ्याने दिलेले उत्पन्नाचा दाखला चालतो? तर सर्वात महत्त्वाचा एक लाखापेक्षा कमी उत्पन्न असलेला तहसीलदार यांचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे. त्याचबरोबर गुगलच्या नकाशात रहिवाशाचे स्थान निश्चित करताना कोणती काळजी घ्यावी? सर्वात महत्त्वाचं मुद्दा, ज्यावेळेस आपण फॉर्म भरायला घेणार आहोत तर फॉर्म भरत असताना गुगल मॅप आपण जेव्हा सेट करतो त्यावेळेस कोणती काळजी घेतली पाहिजे? तर पालकांनी अर्ज भरताना शाळेपासून ते घरापर्यंत हवाई अंतर हे गुगल मॅपने निश्चित करायचे असल्याने शाळा निवडताना अंतराची बाब लक्षात घेऊन पालकांनी रेड बल जे असतं निवासस्थानाचे ठिकाण निश्चित करण्याकरता तो बलून जास्तीत जास्त पाच वेळा निश्चित करता येईल याची नोंद घ्यावी. त्यामुळे पालकांनी निवासस्थानाचे लोकेशन अचूक नमूद करावे. एकदा अर्ज कन्फर्म केल्यानंतर पुन्हा लोकेशन बदलता येणार नाही. अर्ज कन कन्फर्म कन्फर्म करण्यापूर्वी तो पुन्हा तपासावा. म्हणजे सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे आपल्याला हवाई मॅपिंग करायची असते त्यावेळी तो तुम्हाला फक्त पाच वेळा इकडे तिकडे हलवता येतो आणि एकदा कन्फर्म केला लोकेशन का नंतर आपल्याला बदलता येत नाही. त्याचबरोबर शाळा निवडताना कोणती काळजी घ्यायची, सर्वात महत्त्वाचा विषय. शाळा निवडताना आपल्या रहिवाशाचे ठिकाण म्हणजे आपण ज्या ठिकाणी राहतोय आणि ती शाळा हे हवाई अंतर आपल्याला एरिया डिस्टंट एरियल डिस्टंट तुम्हाला निवडायचं आहे. प्रवेशासाठी ग्राह्य धरण्यात येणाऱ्या असल्याचे रस्त्याने शाळा व घर यातील प्रत्यक्ष अंतराचा फरक पडू शकतो, त्यामुळे शाळा निवडताना दक्षता घेणे. आपण काय करतोय, रस्त्याने अंतर मोजतो, तर रस्त्याने अंतर मोजायचं मोजायचं नाही, तर हवाई मॅपिंग तुम्हाला करायची आहे. प्रवेशाची कार्यपद्धती नेमकी कशी असणार आहे, म्हणजे ठीक आहे प्रवेश झाला किंवा होणार आहे, पण ते सिस्टम कसा चालणार आहे किंवा प्रवेश प्रक्रिया कशी असणार आहे हे सुद्धा आपल्याला समजून घेणं खूप गरजेचं आहे. शाळेच्या प्रवेश क्षमतेपेक्षा जास्त अर्ज प्राप्त झाल्यास सोडत किंवा लोट लॉटरी काढून प्रवेश निश्चित केला जातील. शाळेच्या प्रवेश क्षमतेपेक्षा कमी अर्ज प्राप्त झाल्यास प्राप्त झालेल्या अर्जापैकी सर्व प्राप्त अर्जांना प्रवेशाचा विचार केला जाणार आहे. म्हणजे लॉटरी सिस्टमने आपल्याला या ठिकाणी आर टी मध्ये प्रवेश मिळणार आहे. समजा जर कमी फॉर्म आले तर सर्वांनाच ॲडमिशन मिळेल, पण जास्त फॉर्म आले तर लॉटरी सिस्टमने तुम्हाला ॲडमिशन मिळणार आहे. ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर अर्जाबाबतची पुढील कारवाई पालकांना कशी कळते किंवा कशी समजणार? तर सर्वात महत्त्वाचा विषय, याबाबत पालकांना अर्जात नमूद केलेल्या मोबाईल क्रमांकावरती एस एम एस येतो. कदाचित एस एम एस कधी कधी येत नाही, त्यामुळे नेहमी नेहमी तुम्ही अपडेट राहायचं आहे. आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती ज्यावेळेस पहिली यादी डिक्लेअर होईल ती यादीसुद्धा आपण त्या ठिकाणी व्हॉट्सअपला देणार आहोत. एक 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 अपडेट आपण व्हॉट्सअपला देणार आहोत, त्यामुळे तुम्ही आत्ता लगेचच जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला सर्व गोष्टी लगेचच कळणार आहेत. त्यामुळे ओ टी पीच्या भरोशात राहू नका किंवा जे आपलं आर टीचा फॉर्म आपण फॉर्म भरतो ते ती जी लिंक आहे त्या लिंकवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता का बाबा पहिली यादी डिक्लेअर झाले का, किंवा तुमचं ॲप्लिकेशन वाईज जे स्टेटस आहे हा स्टेटस तुम्हाला त्या ठिकाणी चेक करता येणार आहे. प्रवेश मिळाल्याने अर्जदारास कसे कळेल, म्हणजे तुमच्या मुलाचा ॲडमिशन कन्फर्म झाला आहे हे कसे मिळणार, तर सोडत किंवा लॉटरी झाल्यानंतर याबाबत मोबाईलवरती तुम्हाला एस एम एस येतो, परंतु पालकांना फक्त एस एम एसवरती अवलंबून राहायचं नाही, तर आर टी ईच्या पोर्टलवरती ॲप्लिकेशन वाईज डिटेल्स या टॅबवरती क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या मुलाचा जो ॲप्लिकेशन नंबर असतो हा टाकून तुम्ही तुमच्या मुलाच्या अर्जाची स्थिती पाहू शकता. त्याचबरोबर प्रवेशासाठी निवड झाल्यानंतर प्रवेश कसा घ्यावा, जर समजा तुमच्या मुलाचा प्रवेश निश्चित झाला आहे, तुमचं लॉटरीमध्ये नाव लागलं आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं पंचायत समिती किंवा नगरपंचायत या ठिकाणी जे शिक्षण डिपार्टमेंट असतं त्या शिक्षण डिपार्टमेंटमध्ये तुम्हाला जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन पडताळणी करायची आहे. आणि पडताळणी केल्यानंतर ज्यावेळेस सॉरी याच्या अगोदर एक एक पहिली स्टेप असते की तुमचा नंबर लागल्यानंतर तुम्हाला एक लेटर वेबसाईटवरती जनरेट होतं, अलॉटमेंट लेटर, तो तुम्हाला घेऊन तिथे जायचं आहे. त्या ठिकाणी ते शिक्का मारतात, तुमचे डॉक्युमेंट्स सगळे चेक करतात ओरिजिनल आणि तुम्ही जे माहिती भरली ती बरोबर आहे का, ती सर्व मॅच झाली तर तुम्हाला शिक्का मारलेले डॉक्युमेंट्स तुमच्या शाळेमध्ये घेऊन यायचे, म्हणजे ज्या शाळेमध्ये तुमचा नंबर लागला आहे त्या शाळेमध्ये घेऊन यायचं आहे, त्या ठिकाणी कन्फर्मेशन करायचं आहे आणि त्या ठिकाणी त्या शाळेचे जो ऑनलाईन म्हणजे जो फॉर्म असतो प्रवेशाचा ॲडमिशन फॉर्म तो भरून तुम्हाला त्या ठिकाणी ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. बाकी पुढची प्रोसेस त्या शाळेची जशी असेल तशी तुम्हाला करायची आहे. त्यानंतर आर टी ई प्रवेश ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत अंतर्गत प्रवेश मिळाला अथवा नाही मिळाला हे कसे समजणार? सर्वात महत्त्वाचं, तुमच्याकडे तुम्हाला मेसेज येतो की तुमचा मुलाचा ॲडमिशन कन्फर्म झाला आहे. कदाचित तुम्ही ॲप्लिकेशन स्टेटससुद्धा चेक करू शकता. या दोन गोष्टीमुळे तुमच्या मुलाला ॲडमिशन मिळालं आहे किंवा नाही हे तुम्ही कन्फर्म करू शकता.
त्याचबरोबर R T E पंचवीस टक्के अंतर्गत शाळेत प्रवेश मिळाल्यानंतर स्थलांतर, बदली अथवा अन्य कारणाने आर टी ईमध्ये शाळा बदलता येतात का? तर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे तुम्हाला एकदा आर टी ईमध्ये प्रवेश मिळाला, एखादी शाळा तुम्हाला निश्चित झाली, तुम्ही पहिली दुसरी शिकलात, आता तुम्हाला चेंज करायची शाळा, तर तुम्हाला शाळा चेंज करता येणार नाही. तुम्हाला जर शाळा जर तुम्ही चेंज केली तर त्या ठिकाणी आर टी ई तुमचं रद्द होतं. म्हणजे आर टी ईमध्ये प्रवेश झाल्यानंतर जी शाळा तुम्हाला मिळाली तर ती शाळेमध्ये तुम्हाला आठवीपर्यंत शिकायचं आहे, इतर शाळेमध्ये तुम्हाला प्रवेश घेता येणार नाही. अशा पद्धतीने मित्रांनो आर टी ई संदर्भात पालकांच्या मनामध्ये असलेले सर्व प्रश्न आपण या ठिकाणी क्लिअर केलेले आहेत. कदाचित व्हिडिओ जास्त मिनिटाची झालेली असेल किंवा होणार आहे, परंतु मित्रांनो आर टी ईच्या माध्यमातून पालकांच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत ते प्रश्न सर्व कव्हर करायचे आहेत. ह्या उद्देशाने ही व्हिडिओ आपण बनवलेले आहेत. अनेक पालकांच्या मनामध्ये या व्यतिरिक्त सुद्धा काही प्रश्न असतील तर आपण व्हॉट्सअप ग्रुप बनवलेला आहे किंवा माझा पर्सनल व्हॉट्सअप नंबरसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, ते सुद्धा तुम्ही तो मोबाईल नंबर सेव्ह करा, मला व्हॉट्सअपशी कॉन्टॅक्ट करा. ग्रुप आहे आपला, त्या ग्रुपवरती तुम्ही चॅट करू शकता आणि तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचू शकता. त्याचं उत्तर नियमाप्रमाणे जे असेल आर टीच्या सिस्टममध्ये किंवा आर टी परिपत्रकामध्ये किंवा जी आरमध्ये जे नियम सांगितलेला आहे त्या नियमाच्या आधारे देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. मित्रांनो अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व पालकांपर्यंत पोहोचवण्याचे सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.